सर्व शेतकरी बांधवाचे आपल्या यूट्यूब चॅनलवर हार्दिक हार्दिक स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, खास करून आज 9 मे वार गुरुवार, जाणून घेऊ आपण काल उशिरा रात्रीपर्यंत अपडेट झालेले सर्वच बाजार समितीचे ताजे कापसाचे बाजारभाव. त्याचबरोबर सर्व शेतकऱ्यांना दिलासादायक एक बातमी पण समोर आलेली आहे, ती बातमीसुद्धा आपण बघणार आहोत. व्हिडिओ पूर्ण बघा. नवीन असाल तर विनंती आहे, कृपया आपण आपले यूट्यूब चॅनल एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. एकदा आपण सर्वांसाठी दिलासादायक बातमी काय आहे ती बघू, त्यानंतर आपण सर्व कापसाचे बाजारभाव बघू. सुरुवात करूया बातमीला. मित्रांनो, दरवाढीच्या अफवेने खत उद्योग हैराण, दरवाढ झाली नसल्याचा निर्वाळा, जादा दर घेतल्यास कारवाई. मित्रांनो, निवडणुकांच्या रणधुमाळीत भडकलेल्या चर्चांना अजून फोडणी देण्यासाठी रासायनिक खताच्या दरवाढीची जोरदार अफवा राज्यभर पसरली आहे. त्यामुळे हैराण झालेल्या खत उद्योगाने दरवाढ झाली नसल्याचा स्पष्ट निर्वाळा दिला आहे. तर शेतकऱ्यांकडून जादा दर घेतल्यास कडक कारवाईचा इशारा कृषी खात्याने दिलेला आहे. म्हणजेच मित्रांनो, खताचे दरवाढ झालेले नाही, उलट दर कमी झाले असे RCFच्या सूत्राने सांगितले. आपण जर विचार केला तर खताच्या श्रेणी ग्रेडने स्थिर किंमत असे सर्व दर 50 किलो गोणीचे म्हणजे 266.50 रुपये 45 किलो गोणीचे जर युरिया 266.50 रुपयाला भेटू राहिला. त्याच्यानंतर DAP 1846 00 1350 रुपये, MOP 0060 0 1655 ते 1700, NP 24 24 00 1500 ते 1700 रुपये. त्याच्यानंतर NPS 24 24 08 1600 रुपये. त्याच्यानंतर NPS 20 20 0 13 1200 ते 1400 रुपये. NPK 19 19 19 1650 रुपये. त्याच्यानंतर NPK 10 26 26 0 1470 रुपये. NPK 12 12 32 16 1470 रुपये. NPK 14 35 14 1700 रुपये. NP 14 28 0 1700 रुपये. NP 20 20 0 1300 रुपये. NPK 15 15 1415 रुपये. चला मित्रांनो, जाणून घेऊ ताजे कापसाचे बाजारभाव. सिंधी सेलू 1140 क्विंटल आवक होऊन या ठिकाणी हिंगणघाट या ठिकाणी 5200 क्विंटल आवक होऊन 7520 रुपयापर्यंत दर गेला. सिंधी सेलू 7500च्या पुढे दर गेलेला आहे. फुलंब्री 81 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त या ठिकाणी 6900पर्यंतचा दर गेला. त्यानंतर भिवापूर 60 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7150पर्यंतचा दर गेला. त्यानंतर पुढील बाजार समिती वर्धा 410 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7400पर्यंत या ठिकाणी दर जाताना दिसत आहे. यावल बाजार समितीमध्ये 55 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7170पर्यंतचा दर जाताना दिसत आहे. काटोल बाजार समितीमध्ये 5 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7050पर्यंतचा दर जाताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती परभणी 1750 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7515पर्यंत दर जाताना दिसत आहे. त्यानंतर वरोरा 405 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7450पर्यंतचा दर जाताना दिसत आहे. त्यानंतर वरोरा खांबाडा लोकल कापूस 163 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7450पर्यंतचा दर जाताना दिसत आहे. मनवत 3600 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7530 रुपयापर्यंतचा दर जाताना दिसत आहे. त्यानंतर देऊळगाव राजा 400 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7540पर्यंतचा दर जाताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती पारशिवनी 668 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7125पर्यंतचा दर जाताना दिसत आहे. त्यानंतर उमरेड बाजार समितीमध्ये 132 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7190पर्यंतचा दर जाताना दिसत आहे. त्यानंतर राळेगाव 1500 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7350पर्यंतचा दर जाताना दिसत आहे. त्यानंतर आष्टी वर्धा 390 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7300पर्यंतचा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर अमरावती या ठिकाणी 60 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7250पर्यंतचा दर जाताना दिसत आहे. त्यानंतर सावनेर बाजार समितीमध्ये 1500 क्विंटल आवक होऊन 7100पर्यंत दर जाताना दिसत आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओसाठी इतकंच.